हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? आणि तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिलाच असेल भक्ती आणि अंकिताचा. भक्तीच्या बड्डेला सर्वजण एकत्र झाले होते, पण अंकिता नव्हती. आपल्याला सर्वांनाच प्रश्न पडलेला की अंकिता का नाही? मग तिचा हा व्हिडिओ आला, ज्याच्यात तिने सांगितलं की भक्तीचा आणि तिचे थोडेसे वाद झालेत. म्हणजे मागच्या मीटअपला काय झालं होतं, अंकिताच्या व्हिडिओला भक्तीसाठी थोड्या निगेटिव्ह कमेंट्स आल्या होत्या 2-3, आणि त्यांना अंकिताने लाईक केलेलं होतं. आणि एका कमेंटमध्ये म्हणजे तिने म्हटली होती की माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा आणि मला काही सजेशन असतील तर ते सांगा. पण भक्तीला हे नाही आवडलं की अंकिताने त्या निगेटिव्ह कमेंट्सला पण लाईक केलेलं आहे. कारण का भक्तीला ते ऑब्वियसली की वाईट वाटणारच, कारण का आपली फ्रेंड असून त्या कमेंटला लाईक करते. फक्त या कमेंटवरूनच हे झालं आणि त्या दोघींचे वाद झाले म्हणे त्यांच्या ग्रुपवर. पण खरंच मला तर खूप म्हणजे असं वाटत होतं की मीही तिथे असले तर किती छान झालं असतं. म्हणजे त्यांचे जेव्हा मीटअप वगैरे मी पाहत होते, किती छान त्या एन्जॉय करत होत्या. नजरच लागली. खरं तर त्या दोघींनी सॉर्ट आउट करून एकत्र यायला पाहिजे. म्हणजे आपल्या व्ह्युअर्सला काय पाहिजे, भांडणं नको आहेत आपल्याला. कारण काय अंकिता एक व्हिडिओ टाकेल, मग भक्ती एक व्हिडिओ टाकेल, ते नको आहे, निगेटिव्हिटी नको आहे. त्यांनी एकत्र यावं असंच वाटतं. कारण का तनाया हे सर्वजण एकत्र आले होते आता बर्थडे, भक्तीच्या बड्डेला, तर किती छान वाटत होतं. अंकिताही पाहिजे होती. या सगळ्यांनी एक सॉरी एकमेकांना म्हणून सॉर्ट आउट करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खरं तर असं मनात नाही ठेवायला पाहिजे. ज्याच्या नशिबाने तो ग्रो होत असतो. कोणी कोणाचं नाव घेतलं किंवा नाही घेतलं याच्यामुळे कोणीच ग्रो होऊ शकत नाही. आणि फ्रेंड्समध्ये हेल्प केली तरी काही नाही, आणि बोलून जरी दाखवलं की मी हेल्प केली तर काय व्हायला, ॲक्सेप्ट करायचं की हां, तू हेल्प केली, मीही तुला करेल पुढे. याच्यात एवढं असं राग मानून घ्यायचं काहीही नाही आहे. भक्ती, तनाया आणि अंकिता आणि पल्लवी, तुम्ही सर्व आम्हाला खूप आवडता. तुमचे व्हिडिओज आम्हाला खूप आवडतात. असेच ग्रो व्हा, असेच पुढे जा. ठीक आहे, बाय. आणि नक्की कमेंट करून सांगा.